नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तब्येत ठीक नसल्यामुळे मधल्या काळात एकही व्हिडिओ आपला आला नाही. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते. तर आज मी मिक्स डाळीचं सांबार बनवून दाखवणार आहे. मी आज बनवलं आहे, कसं बनवलं आहे ते तुम्हाला दाखवते. मिक्स डाळीचं सांबार बनवण्यासाठी इथे मी तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ घेतली आहे. स्वच्छ धुवून घेतल्या डाळी. सगळ्यात आधी आपल्याला त्या उकडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी हे बघा अशा पद्धतीने उकडायला ठेवले आहे. तुम्ही हवं तर कुकरला पण लावू शकता. आता डाळ आपली लवकर उकडावी यासाठी मी त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि हे बघा, डाळ उकडताना ही पळी अशीच ठेवायची याच्यामध्ये, म्हणजे डाळ आपली उतून जात नाही. आता भोपळ्याशिवाय सांबाराला टेस्ट नाही येणार. तर ह्या बघा, माझ्याकडे एक भोपळा आहे, भोपळा आणला होता, त्याची एक फोड मी इथे काढून घेतली आहे. आता या फोडीचा हा जो मधला भाग आहे हा मी काढून घेणार आहे आणि साल पण मी काढून घेणार आहे. इथे एका टोपामध्ये मी शेवग्याच्या शेंगांचे तुकडे असे करून घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतल्यात. त्यानंतर भोपळ्याचे पण असेच बारीक बारीक तुकडे केलेत. एक बटाटा घेतला आहे, बटाट्याचे पण असे बारीक तुकडे करून घेतलेत. हे पण मी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यात पाणी टाकून ते पण एका साईडला उकडायला ठेवलं आहे. हे वेगळं मी उकडून घेते, कारण डाळीबरोबर टाकलं तर मग ते खूप जास्त शिजलं जातं, त्यामुळे मी असं सेपरेट सेपरेट शिजवून घेते. 10 ते 12 मिनिटांनी डाळ बघा छान शिजली आहे, चांगली उकडून झाली आहे. आता आपण ह्या भाज्या बघूया, चेक करूया शिजल्यात का. आपल्या भाज्या पण उकडून झाल्यात, तो गॅस पण मी बंद केला आहे. आता तयार डाळ जी आहे त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे मी. हळद मिक्स करून झाली आहे. बघा किती छान कलर आला आहे आपल्या डाळीला. गॅस बंद केला आहे आणि डाळीचं पातेलं खाली उतरवून घेतलं आहे. आता रवी घ्यायची किंवा हा जो पावभाजीचा मॅशर असतो त्याच्याने ही डाळ अशी चुरून घ्यायची, कारण सांबार पातळ असतो. मॅशरने डाळ मॅश करून घेतली आणि डाळीचं पातेलं पुन्हा एकदा गॅसवर ठेवलं आहे. त्यानंतर डाळीमध्ये मी मिरची पावडर आणि सांबार मसाला टाकला. आता सांबाराला तडका द्यायचा आहे, त्यामुळे गॅस मी आता चालू करून घेतला आणि एका साईडला फोडणीसाठी फोडणीचं भांडं ठेवलं आहे. त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर राई, जिरं आणि थोडेसे मेथीदाणे टाकले आहेत. त्यानंतर सुक्या मिरच्या अशा तोडून टाकल्या आहेत, 2 ते 3 सुक्या मिरच्या आहेत. एक बारीक चिरलेला कांदा टाकला आहे फोडणीसाठी. 5-6 लसूण पाकळ्या चिरून घेतल्यात, त्या पण टाकल्यात. आणि आता कढीपत्ता टाकते आणि ही फोडणी अशी थोडी तडतडून द्यायची, कांदा थोडा मऊ झाला पाहिजे.
मिक्स करून घ्यायची फोडणी आणि तयार जी फोडणी आहे ती आता ह्या डाळीमध्ये ओतायची आहे. वरून फोडणी घालायची आणि आता हा तडका मिक्स करून घ्यायचा या सांबारामध्ये. आता आपण जे फोडणीचं भांडं घेतलं होतं त्याला थोडं फोडणी लागलेली आहे, तर त्यात थोडी डाळ घेते मी आणि ती डाळ ह्याच्यामध्ये ओतते. थोडंसं पाणी मी टाकलं आहे, पाणी थोडंसंच टाकलं आहे कारण आपण भाज्या ज्या उकडल्यात ते पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, ते पाणी चांगलं असतं, तेच पाणी इथे मी वापरलं आहे. आणि बघा सांबार किती पाहिजे तेवढं बनवून घेतलं आहे. बाहेरचं एक्स्ट्राचं पाणी मी काहीच नाही वापरलं आहे, भाज्यांसोबत पाणी होतं तेच वापरलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि आता आपलं सांबार आणखी चवदार होण्यासाठी इथे मी कच्च्या कैरीच्या 4 ते 5 बारीक फोडी करून टाकल्यात. कच्च्या कैरीऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ टाकू शकता किंवा कोकमचे 3-4 पाकळ्या टाका किंवा आंबोशी टाका. पण कच्च्या कैरीचा सीझन असेल तर कच्ची कैरी नक्की टाका. कच्च्या कैरीमुळे आपलं सांबार खूप छान होतं. आपल्या सांबाराला एक उकळी काढून घेतली, छान उकळी काढून घेतली, कैरी शिजली आहे बघा, सांबार तयार आहे आपला. वरून मी कोथिंबीर टाकली आणि सांबार आपलं तयार आहे. गॅस मी बंद केला आहे. हे सांबार खूप टेस्टी लागतं. इथे एक गोष्ट सांगायची राहून गेली, डाळ ज्यावेळेस आपण उकडत ठेवतो त्यावेळेस जे वरती फेस येतो तो फेस काढून टाकायचा आहे आणि म्हणून मी डाळ अशी कुकरला न लावता पातेल्यामध्ये शिजवून घेते. तर या पद्धतीने सांबार तुम्ही देखील नक्की बनवा आणि बघा तुम्हाला नक्की आवडेल, आवडल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा पुन्हा तुम्ही याच पद्धतीने सांबार बनवाल. तर कशी वाटली याची रेसिपी? हे मिक्स डाळीचं सांबार तुम्हाला आवडतं का? आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ राहा.